कत्तलसाठी घेऊन जाणाऱ्या 9 गायींना जीवनदान. संख येथील खिलार गायांची कत्तल करण्यासाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाला अडवून उमदी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी उमदी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून नितीन वसंत जगदाळे, पोलीस शिपाई नंबर 372 वर्दी जबाब देऊन उमदी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी PSI Ghosarde, police हवालदार लक्ष्मण बनगर, हवालदार संजय माळी, कॉन्स्टेबल सोपान बंडे, कॉन्स्टेबल नितीन जगदाळे उपस्थित होते. 4,77,000 रुपयांचा मुद्देमाल उमदी पोलिसांनी जप्त केला. अधिक माहिती अशी मिळाली की दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता संख येथील किरण माळी यांनी महिंद्रा पिकअप गाडी वेगाने चालल्याने किरण माळी यांना संशय आल्याने त्यांनी उमदी पोलीस ठाणे व गावातील त्यांच्या मित्रांना या गाडीची माहिती दिली. यावेळी सर्व त्यांचे मित्र गाडीचा पाठलाग करून गाडी संख बसवेश्वर चौकामध्ये पकडून चालकाला काय आहे असे विचारल्यावर गाडीमध्ये त्याने सांगितले, यामध्ये खिलार गाया व कालवड एकूण 9 जनावरे गाडीमध्ये भरले होते. कुठे घेऊन चाललायस असे विचारल्यावर त्यांनी सांगितले की मी विजयपूर येथे जनावरे कत्तलखानामध्ये सोडण्यासाठी घेऊन चाललोय. 5,000 रुपये भाडे आहे म्हणून जातोय सांगितल्यावर घटनास्थळी उमदी पोलीस पोहोचून विचारपूस करून गाडी महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक MH 13 AN 8727 ही गाडी चालक व ते संगट असलेले जोडीदार विशाल किसन चामखेड राहणार पडळकरवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, बाळू तातोबा पडळकर पडळकरवाडी, अजित काशीनाथ ऐवळे राहणार लोणार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, विलास संपत जावीर हे सर्व राहणार सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातले आहेत. या सर्वांनी पोलिसांना ताब्यात घेऊन पोलिसांनी पंचनामा करून उमदी पोलीस ताब्यात घेतले. त्यावेळी गाडीमध्ये पाहिल्यानंतर जनावरे अशा पद्धतीने भरले होते की अंगावर काटा येण्यासारखी परिस्थिती होती. तिथल्या कार्यकर्त्यांना ते पाहून सहन झाले नाही म्हणून त्या गाडीबरोबर पोलीस स्टेशनला संख येथील किरण माळी, संजीव पट्टणशेट्टी, शिवानंद वाली, ईश्वर बोऱ्याळ, अमर कांबळे, विजय बागेळी, बालेश कुंभार, श्रीकांत खोत, अरुण होनमराठे व उमदी पोलीस येथील बजरंग दलचे कार्यकर्ते उमदी पोलीस ठाणे ते येऊन गायींना देखभाल केले. ही कारवाई शनिवारी पहाटे 4 वाजूपर्यंत चालू होती.
काल रात्री 10 वाजता संखमध्ये बशीर सर्कलचं पुढं एक पिकअप जात होती. त्या पिकअपमध्ये 7 का 7 आपला गोमाता त्यात होतं. आपण सगळे मित्र त्या बघून त्या गाडी आपण धरली आणि उमदी पोलीस स्टेशनला आपण ते दिलेले आहे आणि त्याच्यावर आता FIR पण नोंद झालेलं आहे. आणि त्यात आपला सगळं मित्र उमदीचं पण बजरंग दलचं जो आपला मित्र होता त्यांनी पण खूप सहकार्य केले. त्यांना पण आपण मनापासून आभार मानतो.
जय श्रीराम. जय श्रीराम.